दो जिसमें एक जान हो क्या तुम?
नाही नाही.
खतम.
हा, सरकार झोपला का?
अजून काय होता रे प्रश्न? हा, अजून एक आता क्वेश्चन असा मला विचारायचा आहे, विसरलो. तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत चित्रपताका इंटरनॅशनल मराठी फिल्म फेस्टिवलला रवींद्र नाट्य मंदिर इथे. जे चित्रपट प्रेमी आहेत, रंगकर्मी आहेत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर हा एक्सपिरियन्स कसा आहे ते आपण जाणून घेऊया या व्हिडिओमधून. चला तर स्वागत आहे तुमचं जबरी खबरीमध्ये. तर आता तुम्ही छान नटून थटून आलात सगळ्या. तर छोटासा एक क्विज गेम आम्ही तुमच्यासोबत खेळणार आहोत. हा जो आत्ता इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल भरलाय, याच्यातले तुम्ही किती चित्रपट पाहिले?
सगळेच नाही बघितले, पण मी थोडेफार मूवीज बघितले इथे येऊन.
फिल्म फेस्टिवल मधला जुनं फर्निचर तरी मी आतापर्यंत पाहिलंय.
मला एक्झॅक्ट नावं नाही माहिती, म्हणजे त्याच्यातला एक मूवी मी आता जस्ट पाहिला, त्याचं नाव होतं काहीतरी
गोदाकाठ नावाचा मूवी बघितला.
आणि कारखानीसांची वारी.
तर मला बघून खूप आवडला जग्गू आणि जुलियट हा मूवी जो आहे.
मी बापलो हा मूवी बघितला जो काल होता. एवढा सुंदर मूवी लिहिलेला, एवढा सुंदर काम केलंय.
काय त्या पिक्चरचं मला नाव इतकं भेरा, हा.
भेरा.
आता वाळवी चालू आहे तो पहिला काल अमलताश बघून आले. आज मुक्ताईसाठी आलेले आहे. पहिल्या दिवशी एप्रिल मे 99 आहे, तोही बघितलेला आहे.
तुमच्या आवडीचे कुठलेही तीन मराठी चित्रपट सांगा.
आता मी कोणते सांगू?
आता जे बघितलं तेच.
हा.
फॅन्ड्री एक आहे आणि त्याच्यानंतर दुनियादारी एक आहे आणि त्याच्यानंतर क्लासमेट एक आहे.
बारडो, नंतर रौंदळ,
जोगवा, त्याच्यानंतर अशी ही बनवाबनवी क्लासिक आणि चला त्याच ट्रूपचा आपण सांगूया बाळाचे बाप ब्रह्मचारी, कारण स्ट्रेस रिलीफ झाला पाहिजे ना.
बाळाचे बाप. अगदीच.
सैराट, अशी बनवा बनवी, Romeo and Juliet,
Natsamrat, Fandry आहे आणि that is
To be or not to be, that is the
तू चुप रे बाबा, तू चुप रे.
तर आणि दुसरं क्लासमेट. आठवत नाहीये. हा ठीक आहे, सैराट गाण्यांमुळे तो फेमस झाला, तो ठीक आहे, आवडतो.
पहिलं बाई पण भारी देवा, माझा लहानपणीचा खूप आवडता चित्रपट आहे चिंटूटू म्हणून.
चिंटू.
नाच ग घुमा.
वाळवी, काका स्पर्श आणि दे धक्का.
नटसम्राट, वाळवी आणि नटरंग.
अशी ही बनवा बनवी, नवरा माझा नवसाचा, वाळवी.
असा एक चित्रपट की ज्याच्यात तुम्हाला काम करायची संधी मिळाली तर तुम्ही करालच.
सैराट असा एक मूवी आहे, कारण का सैराटमध्ये
सध्याच्या पिढीला बघून आपण सध्याकडे म्हणजे बाहेर सगळीकडे सगळं
थोडं म्हणजे माझ्या वयाला अनुसरून नाही, पण मला आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर.
मला फास्टर फेणे मूवी मधलं जे अमेय वाघचं कॅरेक्टर मला खूप खूप आवडतं, ते ते मला खूप करायला आवडतं.
आता पटकन तुमच्या जो तुम्हाला मूवी आवडतो त्याच्यातला एक एक डायलॉग.
तुम्ही एवढे अचानक प्रश्न विचारायला लागले की मग भांबावून गेले.
एवढं लक्षात ठेवून.
आणि चढीत राहायचं.
मला नटसम्राट मला तो एक पॅच आहे त्याचा, साहेब झोपलात का?
सरकार.
हा हा, सरकार झोपला का?
लय भारी मधला आहे. आपली हात भारी, आपली याद भारी, च्या मायला आपलं सगळंच लय भारी.
आमच्या शेजारी राहते, नवऱ्याने टाकलंय हिला.
मी आता तुम्हाला काही चित्रपटांची नावं सांगतो, त्याच्यातली तुम्हाला मेन कास्ट सांगायची आहे आणि ओरिजिनल नेम असं दोन्ही सांगायचं. तर पहिला मूवी आहे सैराट.
सैराट मधली आर्ची आणि परशा.
आर्चीचं खरं नाव, परशाचं खरं नाव?
आकाश ठोसार, रिंकू राजगुरू.
अशी ही बनवा बनवी.
सचिन सर आहेत आणि त्याच्यानंतर अशोक सराफ आहेत.
कॅरेक्टर नेम?
कॅरेक्टरचं नाव काय होतं? कॅरेक्टर नेम काय होतं?
परशुराम. आपले लक्ष्मीकांत बेर्डे आहेत. सिद्धार्थ यांनी शंतनूचं काम केलेलं आहे. सचिन पिळगावकरांच्या कॅरेक्टरचं नाव होतं सुधा सुधीर.
तर मला सांगा, हा चित्रपट, हा फिल्म फेस्टिवल तुम्हाला कसा वाटला?
मराठी सिनेसृष्टीसाठी हे प्लॅटफॉर्म फारच कमी आहेत, जे आता आशिषजी शेलार यांनी केलंय किंवा महाराष्ट्र शासनाने केलंय, हे असे राबवले पाहिजेत. हा आनंदच आहे आणि सगळ्यांना ह्यातून वाव मिळतो. तळागाळाचे जे काही पिक्चर आहेत त्या सगळ्यांनाच एक प्लॅटफॉर्म मिळाला, त्या निमित्ताने लोकांपर्यंत हे पिक्चर पोहोचतात की असेही पिक्चर एक्झिस्ट करतायत. तुम्ही बघा किंवा नका बघू, पण आहेत.
मराठीला प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे, त्या अनुषंगाने स्तुत्य उपक्रम आहे.
असे बरेच मूवीज आहेत जे डिस्ट्रीब्युटर्स वगैरे घेत नाही, तर यावेळी या फेस्टिवलमुळे बघायला मिळेल.
असेच जर मराठी चित्रपट आपल्या महाराष्ट्रामध्ये होत राहिले वर्षाला, तर निश्चितच म्हणजे त्याचा फायदा होऊ शकते.
तर यांना काहीतरी बोलायचंय, ते ऐकून घ्या प्लीज.
तर माझं सगळ्यांना आवाहन असेल, तुम्ही सगळ्यांनी जबरी खबरीला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि
याच पद्धतीने jabari khabari तुम्ही चॅनल पाहत राहा.
तुम्ही सगळ्यांनी चित्रपताकावर भरभरून प्रेम केलं, तसंच यांच्या चॅनलवरही करा. Thank you so much.
स्वतःचं मनोरंजन हवं असेल तर नक्की या प्लॅटफॉर्मवरती आणि बघा. धन्यवाद.